नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म आज आपण वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हे बुद्धचरणी मी प्रार्थना करते. आज बुद्ध आणि त्याचा धम्ममधला आपण पाचवा भाग आपण आज वाचन करणार आहे. त्या पाचव्या भागामधले काय लिहिलं, चला आपण स्टार्ट करू. त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर नक्कीच करा आणि मला सपोर्ट करा माझ्या चॅनलला. चला आपण स्टार्ट करूया. पाचव्या भागामध्ये काय लिहिलं. पाचवा भाग, शांततेचा वार्ता. गौतम राजगृहात असताना तिथे आणखी पाच परिव्राजक आले आणि त्यांनी देखील गौतमाच्या झोपडी शेजारीच आपली झोपडी बांधली. हे पाच परिव्राजक म्हणजे कौंडिण्य, अश्वजित, कश्यप, महानाम आणि भद्रिक हे होते. ते देखील गौतमाचे रूप पाहून थक्क झाले आणि त्यांनी परिव्रज्या का स्वीकारली असावी याचा त्यांना प्रश्न पडला. राजा बिंबिसाराने त्यांना याविषयी जसे विचारले तसेच त्यांनीही विचारले, आपल्याला परिव्रज्या कोणत्या स्थितीत स्वीकारावी लागली हे जेव्हा त्यांनी त्यांना समजावून सांगितले तेव्हा ते म्हणाले, आम्ही त्याबद्दल ऐकले आहे, परंतु तुम्ही निघून आल्यानंतर काय काय घडले ते तुम्हाला माहीत आहे काय? सिद्धार्थ म्हणाला, नाही. नंतर त्यांनी त्यांना सांगितले की त्यांनी कपिलवस्तू सोडल्यानंतर कोलियाशी युद्ध पुरकणाविरुद्ध शाक्यांनी फार मोठी चळवळ केली. स्त्रिया, पुरुषांना, मुलामुलींना निर्दोष केले आणि कोलिया हे आमचे भाऊ आहेत, भावाने भावाविरुद्ध लढणे हे चुकी आहे. सिद्धार्थ गौतमाच्या उदयपारीचा विचार करा अशा प्रकारचा घोषणांचे फलक हातात घेऊन त्यांनी मिरवणुका काढल्या. या चळवळीचा परिणाम असा झाला की शाक्य संघाला पुन्हा सभा बोलवावी लागली आणि या प्रश्नाचा फेरविचार करावा लागला. यावेळी कोलियाशी समेट घडवून आणण्याच्या बाजूने बहुमत होते. कोलियाशी शांततेची वाटाघाटी करण्यासाठी आपले दूत म्हणून पाच शाक्यांची निवड करण्याचे संघाने ठरवले. कोलियांनी जेव्हा हे ऐकले तेव्हा त्यांना फार आनंद झाला. त्यांनी शाक्यांच्या दूतांशी वाटाघाटी करण्यासाठी पाच कोलियांची निवड केली. दोन्ही बाजूच्या दूतांची सभा झाली आणि एक कायमस्वरूपी लवाद मंडळ नेमण्याविषयी त्यांच्यात एकमत झाले. रोहिणी नदीच्या पाण्याच्या वाटपाबाबतीमधील प्रत्येक वाद मिटवण्याचा ह्या मंडळाला अधिकार देण्यात आला आणि त्यांचा निर्णय दोन्ही बाजूला बंधनकारक ठरविण्यात आला. ह्याप्रमाणे भेडसावणाऱ्या युद्धाचा शेवट शांततेत झाला. कपिलवस्तू येथे काय घडले हे गौतमाला सांगितल्यानंतर ते परिव्राजक म्हणाले, आता यापुढे तुम्ही परिव्राजक म्हणून राहण्याची आवश्यकता नाही. मग तुम्ही घरी जाऊन आपल्या कुटुंबाबरोबर का राहत नाही? सिद्धार्थ म्हणाले, ही शुभ वार्ता ऐकून मला फार आनंद झाला आहे. हा माझा विजय आहे. परंतु मी घरी जाणार नाही. मी जाता कामा नये. यापुढे मी परिव्राजक राहिले पाहिजे. त्या पाच परिव्राजकांचा पुढचा कार्यक्रम काय आहे हे गौतमाने त्यांना विचारले. त्यांनी उत्तर दिले, आम्ही तपस्या करण्याचे ठरविले आहे. तुम्ही आमच्याबरोबर का येत नाही? सिद्धार्थ म्हणाले, लवकरच येईन, पण प्रथम मला इतर मार्गाची परीक्षा केली पाहिजे. नंतर हे पाच परिव्राजक निघून गेले. असा आपला पाचवा भाग पूर्ण झाला आहे. पुढच्या भागात आपण लवकरच भेटू आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. नमो बुद्धाय. साधू साधू साधू.